नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, आज बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आले होते रानात, वातावरण चांगले म्हणून म्हणलं काढावं एक व्हिडिओ. तर असं मस्त वातावरण पडलंय. कालचा प्रवास महाबळेश्वरला गेलो, त्याच्यामुळे काय लय त्रास झाला गाडीत. आता पाऊस नाही आमच्याकडं, कमी पाऊस आहे, त्याच्यामुळे आमचा का वांग्याचा कसा थर आलाय बघ. त्याला सगळी वांगी किडकी लागायला लागली, एवढे होते तरी किडकी सगळी वांगी. तर असा आपला इथं घास आलेला आहे. तुम्ही म्हणता सारखंच काय घास दाखवते, तर काय नाही म्हणलं असंच काढावा व्हिडिओ एक मस्तपैकी. रानात साहेब तिकडं आमचं घास तोडते काही हसते ते माझ्याकडे बघून, म्हणते सारखं व्हिडिओच काढ. आता मोठं व्हिडिओ काय आता रोजच काय करावं, खाल्लं आणि पिल्लं ह्याव केलं आणि तेव्हा केलं. तर अशी आमच्या तात्यांची इकडं डाळिंब आहे. असं मस्त वातावरण आहे. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. आता गवत काढलं मी एक माझं गाडीवर दिलं, हे बांधलंय आता एवढंही काढलंय. तर चला तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने किती मस्त वातावरण आहे रस्त्यावरचं. आणलंय का दाव पिशवीत बघा आहे का? एवढा घास तोडलाय साहेबांनी आमच्या. रोज एवढा घास आणि एवढा ऊस, किती मस्त घास आला. ऊसासारखा दिसतोय का नाही? आहे का? बरेच जण म्हणते त्याचं बेणं द्या आम्हाला, बेणं द्या. छान आलाय. हा हो, भरली बाटली अर्धी असेल. हा मस्त एकदम वातावरण व्यवस्थित. हो का इथं दवाखाना होता, शाळा दिसते का बघा झाडांमध्ये. उन्हाळ्यात दिसत होती का नाही, आता काही सुद्धा दिसत नाही. चालले साहेब घास बांधते आहे गाडीवर, तिकडे लावली गाडी. तर चला म्हणलं असंच काढावा व्हिडिओ एक म्हणून काढला. रानात आलती. तेव्हा इथं रस्ता आहे, तुम्हाला दाखवते फटाफट इथे. नाही का कसं दिसतोय आपला घास रस्त्यात. रस्त्याच्या कडाला एकदम पाऊस पाणी आलं तरी टेन्शन नाही. न्यायला इथं चिखलाचा पण, आणि इकडं असा रस्ता, हा रस्ता आहे.
नाही का? किती मस्त वाटतं इथं वस्तीवर. खरंच लय करमतं अहो. गावातल्यापेक्षा रानात बरं वाटतं. बघितलं का हा रस्ता असा सदाशिवनगरला जातो. भारी वाटतं, ढगाळ वातावरण एकदम मस्त. जर आपल्या नवीन चॅनलवर कोण असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट छान छान करा आणि आपला घास कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला, जायचे घरी, आम्हाला काम आहे आता. जाते मी आता.